M J news नव्वद आजच चॅनलला सबस्क्राईब करा.
पाळणारे अजितदादा अवेळी निघून गेले, हे अतिशय दुर्दैवी आहे. एक महाराष्ट्रातला लोकनेता हरपलेला आहे. माझ्यापेक्षा ते राजकारणामध्ये अनुभवी होते, सिनियर होते. वयाच्या सत्तावीसव्या वर्षी ते खासदारही झाले, मंत्री झाले, आमदारही झाले, उपमुख्यमंत्रीपद अनेक वेळा भूषवलं आणि एक मोठा भाऊ गेल्याचे दुःख मनामध्ये आहे. एक महाराष्ट्रातला लोकनेता, स्पष्ट वक्ता नेता, खऱ्या अर्थाने त्यांना सगळे लोक आदराने दादा म्हणायचे. या महाराष्ट्रातला सगळ्यांचा दादा हरपलाय अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. त्यांच्या कुटुंबियांची देखील आम्ही भेट घेतली. त्या ठिकाणी त्यांची मुलं आणि पवार वहिनी, त्याचबरोबर पवार साहेब होते, सुप्रियाताई, सर्वच कुटुंबियांची देखील भेट घेतली. अतिशय दुःखामध्ये, शोकसागरामध्ये दुःखाच्या हे सर्व पवार कुटुंबीय त्या ठिकाणी पाहायला मिळाले आणि त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सगळेजण सहभागी होण्यासाठीच गेलो होतो.
सर, खरं तर एक खूप दुःखाची गोष्ट म्हणावी लागेल, मात्र याचं राजकारण
हे दुःख त्यांना पेलण्याची शक्ती ईश्वराने प्रदान करावी, कुटुंबियांना ही प्रार्थना देखील मी करतो. हां,
सर या गोष्टीचं राजकारण कुठेतरी केलं जात आहे. ममता बॅनर्जींनी आरोप केलेले आहेत की या सगळ्या गोष्टी चौकशी व्हावी, या असा एक आरोप जो आहे तो ममता बॅनर्जींनी केलेला आहे. कसं बघता तुम्ही?
खरं म्हणजे हे आरोप करण्याची आता ही वेळ नाहीये, राजकारण करण्याची वेळ नाहीये. यामध्ये या राज्यातले उपमुख्यमंत्री अपघातात त्यांचा मृत्यू झालेला आहे, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि अशा वेळेस संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात दुःखामध्ये बुडून गेलेला आहे आणि अशा वेळेस राजकारण करणं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की मगाशी शरद पवार साहेबांनी देखील या बाबतीमध्ये स्वतः स्टेटमेंट केलेलं आहे की हा अपघात आहे, कुठल्याही परिस्थितीत या बाबतीमध्ये कुणी राजकारण करू नये.
आणि या घटनेचं राजकारण देखील कोणी करू नये, आपली संस्कृती महाराष्ट्राची नाही. त्यामुळे पवार साहेबांनी देखील त्याचं स्टेटमेंट त्यांचं दिलंय. मी देखील या ठिकाणी सांगतो की या घटनेची घटनेचं राजकारण, दुर्दैवी राजकारण कोणी करू नये आणि जे अजितदादांचे कुटुंबीय आहेत त्यांच्या दुःखावर फुंकर घालण्याचं काम केलं पाहिजे. परंतु अशा प्रसंगात राजकारण, दुर्दैवी राजकारण करणं हे खूप मोठं दुर्दैव आहे.
ची चौकशी होणार आहे किंवा असे टेक्निकल बाबी, कारण भविष्यात सुद्धा असा धोका होऊ शकतो, तर त्या संदर्भात काही
याची पुनरावृत्ती होऊ नये भविष्यामध्ये यासाठी जे काही टेक्निकल काही गोष्टी असतील, काही टेक्निकल एरर असतील किंवा त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला काही लोक सांगत होते विजिबिलिटीचा विषय होता, तर या बाबतीमध्ये ते तांत्रिक ज्या बाबी आहेत त्याच्याबद्दल बद्दल तर ते साहजिक आहे, परंतु तांत्रिक बाबी वेगळ्या, ह्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे त्याच्यामध्ये राजकारण आहे, षडयंत्र आहे, साजिश आहे, हे बोलणं हे उचित नाही आहे.
उद्या केंद्रातून कोणते नेते येण्याची शक्यता आहे अंत्यदर्शनासाठी?
सर, एक हिंदी में यही चीज जानना चाहेंगे।
केंद्रातून गृहमंत्री अमित शाह साहेब येण्याची शक्यता आहे आणि कारण अजित पवार एन डी एचे आमचे घटक पक्षाचे नेते होते आणि केंद्राचे मंत्री देखील आज आले होते, एव्हिएशन मिनिस्टर होते, त्यामुळे अजितदादा सगळ्यांमध्येच लोकप्रिय होते, त्यामुळे नक्कीच त्यांच्या अंतिम दर्शनासाठी लोक येतील, मोठ्या प्रमाणामध्ये येतील.
सर, एक और इसमें टेक्निकल।
त्यामध्ये या अपघातामध्ये जो क्रू सहभागी होता, मग कॅप्टन असतील किंवा इतर जे सपोर्टिंग स्टाफ त्यांच्यामध्ये होते, ते तितकेसे कार्यक्षम नव्हते किंवा तेवढे वेल एक्सपिरियन्स नव्हते, अशा पद्धतीची सुद्धा एक चर्चा समोर येते आहे. त्याबद्दल सरकार काय भूमिका घेणार? केवळ अजित पवार नाही तर इतर सहा सदस्यांचे सुद्धा प्राण यामध्ये गेले.
बरोबर आहे. असे खरं म्हणजे सहा लोकांचे जीव गेलेले आहेत, हे अतिशय म्हणजे ही मोठी दुर्घटना आहे. अजितदादा तर त्याच्यात होतेच, परंतु इतरही लोक होते, त्यामुळे अशी चर्चा जी आहे या चर्चेचा तपशील जो आहे मी ऐकला आणि त्यामुळे अशा प्रकारची दुर्दैवी घटना घडू नये म्हणून प्रत्येक ज्या काही या कंपन्या एअर कंप लाईन्स कंपन्या आहेत यांचं पूर्णपणे पार्श्वभूमी आणि ते सगळ्या ते जी काही यंत्रणा आहे ती त्यात तपासणारच, कारण याची पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये.
पण इतकंच आहे की या घटनेची या घटनेचं राजकारण करू नये अशा वेळेस, एवढी माझी सूचना होती.
तर दोन गोष्टी आहेत. एक तर ममता बॅनर्जी यांनी देखील चौकशीची मागणी केलेली आहे. आपल्या राज्यातले एक ॲडव्होकेट आहेत नितीन सातपुते, यांनी देखील यामध्ये संशय व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी देखील चौकशीची मागणी केलेली आहे.
नाही बघा, आता अपघाताची चौकशी होतेच आहे, परंतु त्याचं राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. घटना झाली हे तर दुर्दैवी आहेच, पण या घटनेचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे.